कशी पाखरू.
अरे वाजवा तुम्ही, वाजवा.
होय, हे काय नाटक चाललंय? अरे थांबवायचं आता, बस झाला.
ए मंजिरी, त्या आज पण आपली कंप्लेंट केलीस का काय?
ए राया, आज मी नाही केली कंप्लेंट, अजिबात नाही.
आज आपण स्वतःहून आलोय, कळलं का? आणि तुमचं हे सगळं आहे ना नाटकं आत्ताच्या आत्ता बंद झाली पाहिजे.
हो साहेब, वास काय करताय? अहो इथं काय नुसतं आम्ही नाटकी करत नाही, ते समजात येड लागले.
प्रिव्ह्यूला आलोय.
इथं आम्ही आलो प्रिव्ह्यूला.
रिव्ह्यू?
हा.
अरे काय याला येडबीड लागले का रे?
वय वय, मलाच नाही समजात लागले, समजात यायला लागले प्रेमाच्या. चला ना तर साहेब, या तुम्ही बा.
चित्त नाही थाऱ्यावर, झालं चंचल पाऱ्याच. विठुराया तूच सांग, काय करूया मनाचं.
सुंदर दिसते तर ते धन्यवाद खूपच.
<laughs>
नाही, खूप सुंदर भूमिका आहे आणि सुंदर हे मालिका आहे. त्याची गोष्ट मला अतिशय आवडली आणि प्रत्येक व्यक्तिरेखा जी आहे ती अशी वेगळी आहे प्रत्येक.
हा.
आणि ही स्टार कास्ट बघावं, काय यंगस्टर बरोबर काम करणं म्हणजे मज्जाच मज्जा आहे पंटर लोक.
अरे दणकट दमदार. <laughs>
तर ह्या कारणासाठी मी ही मालिका घेतली.
वाह वाह वाह, जबरदस्त.
आणि दुसरं म्हणजे स्टार प्रवाहावरती मी म्हणजे माझी शेवटची मालिका देवयानी, इतकी इतकी वर्ष झाली मालिका करून, त्याच्यामुळे पुन्हा आठवण येत होती स्टार प्रवाहाची आणि योगायोग आला.
हो, दमदार एंट्री झाली की पुनरागमन व्हावं तर असं व्हावं काय आहे की नाही. मंजिरी, तू स्टार प्रवाहासाठी परिवाराची तू सदस्य आहेतच, हा तुझा स्वाभिमान आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, आहे की नाही.
हो. <chuckles>
तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात बघायला मिळतेस. फार बैलगाड्यांची शर्यत खेळलीस राव तू, हा अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी,
हो. पहिलीच आहे, खरंच पहिली आहे.
आहे ना?
आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता, बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी, आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यतच.
हा, काय तो अनुभव काय होता? तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यतीचं, काय अनुभव होता, काय सांगशील?
हो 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 हो. अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन. आयुष्यभर मला तो पुरणार आहे, मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत. मी जसं म्हटलं की माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते, त्यात बसत होते. आणि बैलगाड्यात बसणं वेगळं, ती चालवणं वेगळं आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं.
शपथ.
आणि माझे जे बैल होते, बाप रे, ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते. तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं. माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती.
हा,
पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले 2 दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे. पण मला विशालने खूप मदत केली ह्यात, कारण त्याने मला काही काही अशा पॉईंट सांगितले की ठीक आहे, तू ते चालवतेस, तू टेक्निक शिकतेस, या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू बैलांना समजून घे. आणि ती बैलं खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ते अशी बैलं अशी अशी करून मागे वळून बघायची आणि मला मारायचे.
साहजिक आहे ना, साहजिक आहे, कुठलाही बैल असंच बघणार मागं तो, अशी जर मालकीण असेल की नाही.
नाही नाही, याने खूप मदत केली माझी. यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि अर्थात बैलगाडा चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या 2 बैलांची आणि त्या मालकाची, अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो.
वा वा, तुम्ही शर्यत सुरू तर केली आणि तुम्ही ती जिंकणार याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
Thank you.
नाना, मला तुम्हाला विचारायचं आहे, एवढी गोड धडाकेबाज दमदार तुमची लेक आहे, तुमचं आणि तुमच्या लेकीच्या नात्याविषयी काय सांगाल?
अतिशय गोड अशी माझी मुलगी आहे. जितकी प्रेमळ आहे तितकीच हुशार पण आहे आणि ती तितकीच धैर्याची पण आहे.
हां.
म्हणजे आता मालिका जेव्हा टीव्हीवरती दिसेल त्यावेळेला लोकांना दिसेलच की ज्या वेळेला राया काही आमच्या घरामध्ये बळजबरी करून घुसण्याचा प्रयत्न करतो किंवा काही, त्यावेळेला ती त्याला कशा प्रकारे अडवते. एक मुलगी असूनसुद्धा तिच्यामध्ये जे काही धैर्य आहे ते सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे फक्त गोडच आहे असं नाही, हे पण गुण तिच्यामध्ये खूप आहेत.
वा वा, एक नंबर. राया, मला तुला विचारायचंय, हा रोल आपल्याला मिळावा ह्यासाठी तू जन्म घेतलास का ह्या रोलने तुझ्यासाठी जन्म घेतला? एवढं परफेक्ट कसं काय कास्टिंग, म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल?
आपण म्हणतो ना डेस्टिनी, किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. मी गेली 2 वर्ष मालिका केली नाही. एका फिल्मसाठी असा लुक केला, त्यानंतर ती फिल्म 90% शूट झालं. परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो 1 वर्ष आणि काय करायचं आता, पुढच्या गोष्टी चालल्या होत्या. आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं, बरोबर चालत राहा, तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार. तर मला वाटतं स्टार प्रवाहाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती. मला फक्त तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं. आणि हा लुक, ही बॉडी, ही दाढी, हे केस, हे सगळंच जुळून आलं. आणि त्यात बघा ना, म्हणजे योगायोग कसा, आम्ही माऊलींना एवढं मानतो आणि मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत, विठुरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया. सो म्हणजे आयुष्यपत मी लयच नशिबवान आहे, या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या तर I am so happy.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. जय, स्टार प्रवाहाबरोबर तू पहिली मालिका करतोयस, इतकी वर्ष काय गोखले ब्रिज बनायची वाट बघत होतास?
<laughs> नाही नाही, पण डेफिनेटली it is म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे प्रवाहासोबत माझं पहिलाच, जसं तू आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली.
हा. हो.
मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा 2 केले आणि रियालिटी शोज करत होतो, पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे because आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करतायत प्रोमोची, सगळेजण वावा करतायत कास्टिंगची, because कुठेही 1%ही कॉम्प्रोमाइज नाही केला आहे इन टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा. आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो आहे, काय म्हणतात ट्रेलर बघतोय तसं ते बनवलेलं आहे. सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळेच जण त्याचं हे क्रेडिट घेतात, बरोबर.
100%.
पण मी बोलतोय की 100% credit goes to Star Pravah.
हो, जबरदस्त. पण तू म्हणलास की नाही, आता big budget south Indian cinema बघून म्हणतील Yed Lagla Premach सारखी यांनी पिक्चर बनवले.
Absolutely, absolutely.
मुलाखतकार, ओ मुलाखतकार, काय सगळे आपापल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलुक मैदान गाजवायला बोलवणार का शशिकलाला?
Marathi काय कमी आहे का? मागे. अरे बाप, गोल
बापरे.
काय शशिकला ताई, अतिशय नाईक, जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाला दमदार खलनायकांचा इतिहास आहे. त्या दमदारच्या दमदार खलनायिका म्हणजे शशिकला. अतिशयताई, सॉरी जरा ते काय झालं, तुमच्या प्रोमो मध्येच बघून गळपटलो मी.
म्हणून जरा विसरलो. पण तुम्ही आलं ना लगेच थरथर थर.
नाही, आलं लक्षात, आलं लक्षात ते. आता काय, आता पुढे काय करायचंय बोला पटपट.
पुढं तुम्ही आधी बसून घ्या, इथं माझ्या बाजूला उभं राहायला गेलाय, मला जरा दडपण यायला लागलं. बसा, बसल्या. हा
शशिकलाला सोन्याने मढायला आवडतं.
हा.
तिचा नवरा फॉरेनमध्ये आहे, त्यामुळे तिच्यावर जबाबदारी तशी बघायला गेलं तर कसलीच नाही.
हम्म.
त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसे नाहीत समोरचे, पैशाला घाबरत कसे नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करते.
हा.
आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते. आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मीटिंग होती, सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता, संदीपचा स. आणि ते बघून मला असं वाटलं की तिकडेच लक्ष जात होतं सारखं. तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल. शशिकला तिचं वागणं, तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल, तर तो श असणं गरजेचं आहे. सो हा श अंगठी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला. आणि thanks to Sandeepji आणि star pravah की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकलाला अंडरलाईन करण्यासाठी हातभार लावला.
नाही, तो श फक्त शशिकलाचा नाही, मला असं वाटतं तो 100 नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे.
क्या बात आहे.
कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या, इतक्या एन्जॉय केल्या, ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय. काय सांगाल या भूमिकेविषयी?
शशिकला ही अत्यंत कावेबाज, कपटी आणि आतल्या गाठीची आहे. ती काय वागणार, काय रिॲक्ट होणार, काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
हा.
पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्त्व देते, बाकी कशालाच नाही.
हम्म.
आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असतं ना की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही, मन नाही भरलं की पोट भरत नसतं.
हम्म. हा.
त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल फुकट ते सगळं पौष्टिक आहे तिच्यासाठी आणि तशी ती आहे.
हा. <laughs> वा वा, जबरदस्त, दमदार मालिका आपण का म्हणतो?
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. दरवर्षी प्रत्येक वेळेला आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने हजर राहता, खरंच तुमच्या मनापासून आभार, कारण का तुम्ही आमच्यातला आणि आमच्या रसिक प्रेक्षकांमधला दुवा आहात हे मी नेहमी म्हणत आलो. तुमच्याशिवाय आम्ही संपूर्ण होऊ शकत नाही. Thank you so much. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, मगाशी चिन्मय म्हणाला की एका माणसाच्या विजननी आज star pravah इथपर्यंत पोहोचलाय, तर ते चुकीचं आहे.
विजन ही अख्ख्या टीमची असते. एक माणूस कधीच कोणतीच गोष्ट यशस्वी करू शकत नाही. आज जसं ह्या येड लागले प्रेमाच्या अख्ख्या सिरियलची टीम इथे आहे, आज तू सूत्रसंचालन करतोय, संतोष पाटीलच्या दिग्गज दिग्दर्शनामुळे आज अशा पद्धतीचे आपल्याला प्रोमोज बघायला मिळतात. माझी टीम, मार्केटिंग टीम, माझी CIची टीम, त्यामुळे सगळ्या टीमचं हे यश आहे की आज star pravah महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे. त्यामुळे माझ्या अख्ख्या टीमसाठी एकदा आपण मनापासून जोरदार टाळ्या. आता तुझा प्रश्न की सिनेमा, सिनेमातनं मालिका, मालिकाचा सिनेमा, तर खरं तर कोणतंच माध्यम लहान किंवा मोठं नसतं. ज्या माध्यमातनं आपण खूप चांगली गोष्ट सांगू शकू, रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकू, ती गोष्ट आणि ते माध्यम फार महत्त्वाचं असतं. आणि टेलिव्हिजनचा ॲडव्हान्टेज असा आहे की आपण रोज आपल्या रसिक प्रेक्षकांपर्यंत थेट त्यांच्या घरात पोचू शकतो, त्यामुळे त्याची जबाबदारी फार मोठी आहे. चित्रपट बघायला आपल्याला मनापासून जाऊन स्वतःची स्वतःची मनाची तयारी करून आपल्या स्वतःवर काळोख पाडून घेऊन 3 तास तिकीट विकत घेऊन ते बघण्याची स्वतःची स्व इच्छा असते. TV हा घरात घरच्या मेंबरप्रमाणे आपल्या लिव्हिंग रूममध्ये असतो, जो सातत्याने सुरू असतो, त्यामुळे त्याची जबाबदारी फार मोठी असते. आणि गेले 3.5 3.75 वर्ष जे star pravah महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी आहे, त्याची जबाबदारी एवढी वाढलेली आहे आता की जे काही पुढचं पाऊल टाकायचं असेल ते फार विचार करून टाकावं लागतं. आणि आपण बघतोय की करमणूक, आज सिनेमाचं स्टोरी टेलिंग, आज प्रत्येक गोष्टीचं स्टोरी टेलिंग इतकं बदललं आहे. त्यामुळे नंबर 1 वाहिनी असल्याचं ही एक जबाबदारी पण मोठी असते की आज रसिक प्रेक्षकांना जे आवडतंय त्या पद्धतीने एक सशक्त कथा बांधावी लागते. आणि म्हणूनच आपण मगाचपासून जे म्हणतोय की आज आपल्या दोन्ही हिरोजच्या फिजिकबद्दलचं कौतुक करतोय आपण, आज पूजाच्या दिसण्याबद्दलचं कौतुक करतोय आपण, आज एवढी दिग्गज मंडळी सपोर्टिंग कास्ट म्हणून पण आहे, पण त्याच्याच बरोबर त्यांची कथेची जाण किंवा त्यांच्या परफॉर्मन्सच्या मागे जो एफर्ट असतो, फक्त दिसण्यावरच नाही तर त्यांची जी एक मेहनत आहे तो अभिनय साकार करण्याची, त्याच्याबद्दल पण आपण नोंद घेतली पाहिजे.
डेफिनेटली.
आज या मालिकेमध्ये जर आपण बघाल तर रांगडेपणा आहे, महाराष्ट्रातल्या मातीतला कॉन्टेंट आहेच, पण त्याचबरोबर प्रत्येक वेळी star pravah हे नातेसंबंध उलगडणारी गोष्ट रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतं. प्रत्येक प्रोमोमध्ये तुम्ही बघितलं असेल रांगडेपणा आहे, हिरोइझम आहे, पण त्याचबरोबर एक खूप परस्पर नातेसंबंधांमधला दुवासुद्धा आहे. एक हळूवार उलगडणारी प्रेमकथा पण आहेच, पण त्याचबरोबर आपापसात संबंध कसे असतील, त्याच्यामुळे काय घडू शकेल ह्या गोष्टीमध्ये, त्याचंसुद्धा फार व्यवस्थित भान ठेवलेलं आहे.
अशीच ही मालिका, ह्या मालिकेची मूठ बांधली गेलेली आहे आणि त्यामुळे तो निर्माता ते दिग्दर्शक, आमचे लेखक, सगळ्यांनी मिळून ही एक खूप मोठी मालिका रसिक प्रेक्षकांसमोर सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कारण आज सिनेमा किंवा करमणुकीचा विस्तार इतका मोठा झाला आहे, त्याच विस्ताराला धरून आज आपला लुक अँड फील सुद्धा तसाच असायला हवा, म्हणून हा सगळा प्रयत्न 40-42 डिग्री टेम्परेचरमध्ये ह्या कलाकारांनी स्वतःहून बैलगाडीचं प्रशिक्षण घेऊन त्या हीटमध्ये 3 दिवस स्वतः कोणत्याही स्टंटमॅन न वापरता, कोणत्याही बॉडी डबल न वापरता ज्या 42-40 डिग्री टेम्परेचरमध्ये बैलगाडी शर्यत शूट होते, ते कौतुक फक्त कलाकारांचंच नाही तर तंत्रज्ञांचं आणि बाकी सगळ्या लोकांचं सुद्धा आहे. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं यश फक्त एका माणसाचं नसतं, ते अख्ख्या संचाचं असतं आणि ते अख्ख्या टीमचं असतं.
शिकवेल आधी आणि आपण तुम्ही पण करायची.